जर व्यवसाय वाढवायचा असेल तर मित्रांनो मार्केटिंग करावं लागेल. तुमच्या लक्षात येतंय का? जो दिखेगा वही बिकेगा. जे दिसणार नाही ते विकलं जाणार नाही आणि विकलं गेलं तरच तुमचा धंदा चालेल. म्हणून मार्केटिंग फार गरजेचं आहे मित्रांनो. आणि बरेच जण अजूनही ट्रॅडिशनल पद्धतीने व्यवसाय करतायत की मला त्यानं सांगितलं म्हणून तुमच्यापर्यंत पोचलो आणि मी फार वर्षापासून आहे, माझ्या जाहिरातीची गरज नाही. डोक्यातनं काढा मित्रांनो. जर व्यवसाय तुम्हाला वाढवायचा असेल, तुम्हाला बिझनेस मोठा करायचा असेल तर 100% मार्केटिंग करावं लागेल. आणि मार्केटिंग जे कोण करणार नाहीत त्यांचे व्यवसाय बघा पाठीमागं जाऊन मोठ्या ठिकाणी जाऊन ते बंद पडलेत. आजही मला जसं कळते तेव्हापासून मी बघतो की हिंदुस्थान युनिलिव्हर एकही जाहिरात एकही मिनिटामध्ये दिसत नाही असं एकही TV channel नाही आहे. मग ह्या लोकांपर्यंत आज आपण लायबॉय असेल, डेटॉल असेल, फेअर अँड लवली असेल, टाईड असेल, म्हणजे तुम्ही सर्फ एक्सेल असेल, एवढ्या सगळ्या कंपन्या ज्या बघताय, जे घरी तुमच्या साहित्य वापरताय ते तुम्हाला रोज लागतंय, कोलगेट असेल, पेप्सोडेंट असेल, ह्या सगळ्या कंपन्या हिंदुस्थान युनिलिव्हर कंपनीच्या आहेत. आणि प्रत्येक मालिकेमध्ये, प्रत्येक गाण्यामध्ये, प्रत्येक यूट्यूबमध्ये, प्रत्येक पिक्चरमध्ये, प्रत्येक सिनेमा हॉलमध्ये तुम्हाला ह्या कंपन्या परत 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 आणि परत परत जाहिरात करताना दिसतील. तर हे का? तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का की आज सगळी लोक ऑलरेडी पेप्सोडेंट वापरतात, कोलगेट वापरतात, लायबॉय वापरतात, डेटॉल वापरतात, तरी ह्या कंपन्या रिपीट रिपीट जाहिरात का करतात? तर मित्रांनो, अगर आप नहीं करोगे तो कोई और करेगा. म्हणा, तुम्ही जर नाही केलं तर कोण तर ते करायला बसतंय आणि ज्यावेळी त्याला संधी मिळेल त्यावेळी तो तुमच्या पुढं जाणार आहे. त्यामुळं ही लोकं आपल्याला कॉम्पिटिटर भरपूर आहेत हे डोक्यात ठेवूनच काम करतात आणि नेहमी प्रचंड पैसा मार्केटिंगवर खर्च करतात आणि म्हणून यांची विक्री कन्सिस्टन्सी आहे, त्यांचा सेल कायम आहे. आपल्याला काय प्रॉब्लेम होतोय? आमचा जरा धंदा वाढला की आम्ही लोकांशी सरळ बोलायचं बंद करतोय. अरे भाई, ऐसा नहीं चलेगा. मला एक एक हा व्हिडिओ बघणाऱ्यांनी कमेंट करून सांगा की तुम्ही हिंदुस्थान युनिलिव्हरचं, लायबॉयचं, फेअर अँड लवलीचं, कोलगेटचं तुम्ही कुठं बघितलंय का ऑफिस आहे, काम चाललंय? अरे वो दिखता नहीं मगर बिकता है. तुम्हाला दिसत नाही पण त्यांची विक्री प्रचंड प्रमाणात चालू आहे. तर आम्हाला मार्केटिंग करावं लागेल. आता तुम्ही मला मार्केटिंग करायचं कसं? तुमच्या हातात मोबाईल आहे का? वो ले लो और चालू करो जो आपके पास है वो लोगों को बताने के लिए. सुरुवातीला चुकल, लोक नावं ठेवतील, कमेंट्स वाईट करतील, अपुरी माहिती आहे म्हणतील, काही फरक पडत नाही. परंतु तुमच्याकडे जे आहे ते जगाला ओरडून सांगायला सुरुवात करा. स्वतःचं प्रमोशन स्वतः करा, स्वतःच्या ब्रँडचा अँबॅसेडर स्वतः व्हा, स्वतःला प्रमोट करा, मग तुमचा व्यवसाय प्रमोट होईल. लोकांना तुम्ही बोलतं करा, त्यांच्या मनात काय आहे, तुमच्या प्रोडक्टची ताकद काय आहे, जादू काय आहे, लोकांना कळू दे. त्यासाठी किमान रोज एका तुमचा प्रोडक्टवरती रोज एक व्हिडिओ 3 मिनिटाचा, 2 मिनिटाचा, 60 सेकंदाचा, 15 सेकंदाचा लोक बघू देत.
लोकांना कळू दे की तुम्ही काय करताय. आज आम्हाला लाज वाटते, आम्ही का मार्केटिंग करत नाही? आमचं चप्पलचं दुकान आहे, मग त्याचं कसं मार्केटिंग करायचं? अरे भाई, भारतातल्या टॉप 10मध्ये बाटा चप्पल ऐकणारा श्रीमंत आहे. तू किस बात, तू डोक्यातनं काढून टाक. तुला लाज लाज बीज काय नाही. जो विकायला लाजेल ना तो उपाशी मरेल. तर तुला तुझ्या प्रोडक्टबद्दल सुरुवातीला बोलायला चालू केलं पाहिजे, लोकांना ते दिसलं पाहिजे. आणि आज किती मोठं माध्यम आहे मित्रांनो, फेसबुक आहे, इन्स्टा आहे, यूट्यूब आहे, भयंकर मोठी माध्यम आहे ती. तुम्ही याला सोपं समजू नका. हे गॅजेट आहे ना, हे तुम्हाला उंच शिखरावरती घेऊन जाऊ शकते. तुम्ही म्हणाल की गिराईक चालून येईल, डोक्यातनं काढा. आजपासून सुरुवात करा आपल्या प्रोडक्टवरती बोलायला आणि चमत्कार बघा, करून बघा. हां, आता तुम्ही म्हणाल की आमच्याकडे लोकं नाही आहेत, टीम नाही आहे, पैसे नाही आहेत, भांडवल नाही आहे, कर्ज नाही आहे. आम्ही आहे. तुम्ही बिझनेस पीपलकडे या, तुम्हाला तुमच्या गॅजेट्स खरेदी करण्यासाठी आम्ही सबसिडीनं कर्ज देऊ, बिनव्याजीनं कर्ज देऊ. मिळत नसेल तर त्यासाठी काय मार्ग आहेत ते सांगू, डॉक्युमेंट्स काढून देऊ, आम्ही तुम्हाला सगळी मदत करू. पण तुम्ही थांबणार नाही, तुम्ही थांबायचं नाही. व्यवसायाला पैसे नाहीत म्हणून थांबायचं नाही. Business People आहे, बिझनेस पीपलकडे या, सांगा तुमची काय अडचण आहे, बोला, बोलतं व्हा, खाली कमेंट करा. त्यानंतर आम्हाला समजेल की तुमची अडचण काय, आपण त्याच्यावरती काम करू. परंतु जाहिरात करायला थांबू नका. शेअर करा, शेअर करा त्या मित्राला जो अजूनही मार्केटिंग करत नाही, जाहिरात करत नाही, आपल्या प्रोडक्टची माहिती लोकांना देत नाही. कमेंट करा की तुम्ही कशी जाहिरात करताय, तुमची पद्धत काय जाहिरात करण्याची, तुम्ही कोणते कोणते व्हिडिओ बनवताय, कोणकोणत्या प्रोडक्टचं प्रमोशन तुम्ही करताय, खाली कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो, त्या तुमच्या मित्राला जो आजही बोलायला तयार नाही. धन्यवाद.